दर्यापूर शहरातील बनोसा परिसरातील A P M C petrol पंपावर काम करणाऱ्या स्वप्नील मानकर या युवकाने श्रीजित काकड या युवकाला पेट्रोल उधार न दिल्याच्या कारणावरून तीन ते चार युवकांनी पेट्रोल पंपवर येऊन काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या डोक्यावर फायटने डोक्यावर प्रहार करून जखमी केल्याची घटना पंचवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. स्वप्नील मानकर याने थेट दर्यापूर पोलीस स्टेशन येथे धाव घेत तक्रार नोंदविली. त्यांच्या तक्रारीवरून दर्यापूर पोलिसांनी आरोपी विरुद्ध श्रीजित काकड यांच्यासह अनोळखी तिघांविरुद्ध भारतीय दंड न्याय संहिता कलम एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्ननुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास दर्यापूर पोलीस करीत आहेत. ही कारवाई धातुरमातुर पद्धतीने केल्याचा आरोप स्वप्नील मानकर यांनी केला आहे.
सर्वप्रथम नाव सांग.
स्वप्नील गजानन मानकर, राहणार नाचोना, तालुका दर्यापूर. अ, मी पेट्रोल पंपावर कामावर असतो. मला दोन त्या श्रीजित काकड आणि रोशन सोळंके यांनी पंधरा दिवस अगोदर पेट्रोल उधार मागितलं. मी त्यांना दिलं नाही दिलं नाही नंतर त्यांना मला त्यांनी मला धमकी दिली की तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली मला. तर
Archana Rakshe, City scape news, Amravati.